मंडळी, आज मार्केटमधून मोठी सुरमई बारीक अशी कट करून आणली होती, एकदम फ्रेश होती. दोन पाण्यात वॉश करून घेतली. त्याच्यानंतर असा लिंबाचा रस पिळून घेतला. दोन्ही साईडून तुकडी अलटीपलटी करून लिंबाचा रस पिळून घेतला, म्हणजे तो छान मुरतो तुकड्यांमध्ये. आणि आज एकदम सोप्या पद्धतीत सुरमईची फ्राय मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आता लिंबाचा रस पिळल्यानंतर आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला आहे, तो असा ठेचा सर्वकडे लावून घ्यायचं. ठेचा किंवा पेस्टही तुम्ही म्हणू शकता. दोन्हीकडून व्यवस्थित असं लावून घेतलं. इथे ठेचा बनवण्यासाठी मी एक छोटी मिरची तसेच सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलं होतं. छानपैकी ठेचून असं दोन्ही साईडून लावून घेतलं आहे. मंडळी, आज जी सुरमई फ्राय बनवली आहे ती एकदम हॉटेलसारख्या चवीची पण एकदम सोप्या पद्धतीत आणि पटपट बनते. आता तुकड्यांमध्ये मसाला टाकून घेऊ. इथे आगरी मसाला वापरला आहे, छोटा चमचा आहे मसाल्याचा, त्यामुळे मी तीन चमचा आगरी मसाला टाकला आहे. आणि आता बारीक मीठ एक दोन छोटा चमचा, तसेच अजून एक छोटा चमचा, म्हणजे एकूण तीन चमचा, कारण तुकड्या मोठ्या आहेत त्याच्यामुळे मीठ जास्त लागेल. तीन छोटा चमचा मीठ टाकलं आहे. आता सर्व मसाला मीठ व्यवस्थित चोळून घेऊ, म्हणजे आपल्या तुकड्या भन्नाट चवीच्या अशा लागतील. आत्ता इथे आपणाला हॉटेल स्टाईल सुरमई फ्राय बनवायची आहे, त्याच्यामुळे मसाला आहे तो व्यवस्थित सर्वकडून लावून घ्यायचा आहे. म्हणजे मंडळी, हॉटेलमधल्या सुरमईला जशी कोटिंग असते तशीच कोटिंग आपल्या सुरमईची होणार आहे. मंडळी, सुरमईच्या तुकड्या मोठ्या असल्याकारणाने मसाला इथे थोडासा कमी पडला होता, त्याच्यामुळे एक छोटा चमचा मसाला मी ॲड केला आणि छान असं मॅरिनेट करून घेतलं. त्याच्यानंतर आता कोटिंगसाठी इथे थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे पाववाटी आणि दोन चमचा बारीक रवा, तसेच थोडीशी हिंग हळद टाकून घेतली आहे. आणि इथे वरती मसाल्याचं कोटिंग येण्यासाठी एक चमचा मसाला छोटा मी ॲड केला आहे. तसेच चवीपुरतं मीठ आणि गरम मसालाही ॲड करायचा आहे, म्हणजे चव तुफान लागते. आता सर्व पीठ असं मिक्स करून घेऊन ठेवून दिलं आहे आणि तुकड्याही मॅरिनेशनसाठी एक दहा मिनटे ठेवून दिल्यात. तुम्ही हवं तर अर्धा तासही ठेवू शकता. आणि आता लोखंडी तवा छानपैकी गरम करून घेतला आहे. तवा व्यवस्थित गरम करून घ्या, तरच आपली तुकड्यांची फ्राय अजिबात चिकटणार नाही आणि क्रिस्पी अशी सुरमईची फ्राय बनणार आहे. तर अशा तुकड्या एक एक पिठामध्ये घोळून घ्यायच्या, थोड्याशा प्रेस करायच्या, म्हणजे पीठ सर्वकडे व्यवस्थित घट्ट लागतं आणि अजिबात नरम तुकड्या पडत नाहीत. कडकच्या कडक अशी सुरमईची फ्राय हॉटेलसारखी बनते. तर तेलही छान तापलं आहे तेव्हाच सुरमईचे पीस असे टाकून घ्यायचे आहेत. मी असं कलथ्यानेच सुरमईचे पीस टाकून घेते, म्हणजे हाताला पीठ आणि रवा चिकटणार नाही. आणि लोखंडी तव्यातली सुरमई फ्राय एकदम बेस्ट लागते मंडळी, अवश्य ट्राय करून बघा. आता तेल सर्व असं पसरून घेतले व्यवस्थित तुकड्यांमध्ये.
आता एका एका साईडनी छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय करून घेतल्यात तुकड्या. मंडळी, ही सुरमई फ्राय करताना मी गॅसची फ्लेम सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदम लो ठेवली होती आणि ह्या लो फ्लेमवरच सुरमईच्या तुकड्या क्रिस्पी अशा फ्राय करून घेतल्यात. तर आता सुरमईची फ्राय बनून तयार आहे. छान अशा फ्रेश कोथिंबीरने गार्निश करून घेऊ. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून अवश्य कळवा. बाय मंडळी.